ama9News, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
A9 या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आज आलो आहोत शिरूर नगर परिषदची मतमोजणी निवडणुकीची उद्या दिनांक 21 रोजी पार पडणार आहे. त्यानिमित्ताने आपण शिरूर नगर परिषदेच्या बाहेर मतमोजणी केंद्राबाहेर आहे. आपण पाहू शकता, नागरिकांना ऐकण्यासाठी नगर परिषदेच्या वतीने या ठिकाणी भोंगे लावण्यात आले आहे. तसेच हा सर्टिफाय हायस्कूलचा रोड पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात, इथं पत्रे लावलेले आहेत. हे पूर्णपणे हा रोड बंद करण्यात येणार असून उद्या दिनांक 21 रोजी सकाळी 10 वाजता मतमोजणी होणार आहे. या ठिकाणी नागरिकांना ऐकण्यासाठी, निकाल ऐकण्यासाठी या ठिकाणी दोन भोंगे नगर परिषदेच्या वतीने लावण्यात आले आहे आणि आपण पाहू शकता, हा सरळ रस्ता या मतदान केंद्राच्या दिशेने जात आहे. शिरूर नगर परिषदेची मतमोजणी दिनांक 21 डिसेंबर रोजी पार पडणार असून सकाळी 10 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, याच ठिकाणी शिरूर नगर परिषदेच्या इमारतीच्या तळमजल्यावर मतमोजणी होणार आहे. ही आहे शिरूर नगर परिषदेची नवीन इमारत. या इमारतीच्या तळमजल्यावर 12 टेबल मतमोजणीसाठी असणार असून या ठिकाणी 4 ते 5 फेऱ्या होणार असून या 5 फेऱ्यानंतर अंतिम निकाल जाहीर होईल. साधारणतः पहिली फेरी ही 10:30 वाजेपर्यंत त्याचा निकाल येऊ शकतो. त्यानंतर साधारणतः 11 वाजेपर्यंत बऱ्याच प्रभागांचे निकाल हे जाहीर होऊ शकतात. आपण पाहू शकता, या शिरूर नगर परिषदेच्या इमारतीच्या तळमजल्यावर मतमोजणी होणार आहे. या ठिकाणी दोन्ही रस्ते या आपण इकडे पाहू शकता, सर्टिफाय स्कूलच्या इथला सुद्धा रोड पूर्णपणे बंद करण्यात आला आहे आणि कडेकोट सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी आपणास पाहावयास मिळत आहे आणि मतमोजणीसाठी मोठा फौजफाटा पोलिसांचा या ठिकाणी राहणार असून अनेक मोबाईल या ठिकाणी त्याला बंदी घालण्यात आली आहे. उद्या दुपारी साधारणतः 12 वाजेपर्यंत शिरूर नगर परिषदेच्या निकालाचं चित्र स्पष्ट होणार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.